वर फिरताय, वंचितचा प्रचार करताय, कसा रिस्पॉन्स भेटतोय, काय काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीने, माझा आवाज बस, वंचित बहुजन आघाडीने 101 उमेदवार उभे केले. म्हणजे एका बाजूला आघाडी आहे, एका बाजूला युती आहे आणि वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार उभे केले. एकच आमचा नारा आहे की ह्या वंचित समाजाला राज्यसत्ता मिळावी, हा आमचा ध्येय आणि धोरण आम्ही ठेवले. जे प्रस्थापित पक्षाने घराणेशाहीचा ज्याचा मी उल्लेख केला, त्या घराणेशाहीशिवाय महाराष्ट्राची राज्यसत्ता इकडे तिकडे जात नाही. आज लातूरमध्ये बघितलं तर एका बाजूला भाऊ आहे, दुसऱ्या बाजूला बहीण पक्षामधून उभी आहे. हे चित्र लातूरचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आज नवीन ट्रेंड या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. तू ह्या पक्षामध्ये जा, तू त्या पक्षामध्ये जा, कोणी सत्तेवरती आला तरी सत्ता आपल्या घरामध्ये आहे. अशांना फाटा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करते. ग्रास रूट मधले कार्यकर्ते ज्यांनी समाजासाठी एवढे वर्ष काम केलेलं आहे, अशा लोकांना आम्ही लोकांनी उमेदवारी दिली. आमच्याकडे पैसा नाही, परंतु जनता आम्हाला डोनेशन करते आणि जनतेच्या पैशावरती आम्ही लढवतो. एका बाजूला करोडो रुपये खर्च केले जात आहेत, एका बाजूला 5-5 हजार रुपयांनी मतदान विकत घेतलं जात आहे, दुसऱ्या बाजूला आम्ही लोकांना सांगतोय तुमच्यासाठी 5 वर्ष आम्ही काम करू. एक बदलाव आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय, कारण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे बाबा. त्या विचारावरती चालणारा हा पक्ष आहे. परिवर्तन हे गरजेचं आहे मी समजतो ह्या महाराष्ट्रामध्ये, की जे परिवर्तन झालं तर ती जो विजयाची गंगा आहे ती खालच्या झोपडीपर्यंत येऊ शकते, नाहीतर येऊ शकत नाही आणि ते चेंज होऊ शकत नाही. हा प्रयास आम्ही लोकांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलाय. त्याच्यासाठी बौद्ध आहेत, बारा बलुतेदार आहेत, मुस्लिम्स आहेत, मायनॉरिटीज आहेत, धनगर समाज आहे, मराठा समाजाचा नीचेवाला टपका आहे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, अशा सगळ्या लोकांना, आदिवासी आहेत, सगळ्या लोकांना घेऊन जाण्याचा प्रयास आहे. येणाऱ्या 23 तारखेला ह्याचे रिझल्ट दिसतील, परंतु आश्चर्यचकित रिझल्ट असतील एवढं आपल्याला सांगू इच्छितो.
कसं वंचितच्या बाजून कसं असेल?
वंचितच्या बाजूने कसं असेल?
वंचितचं सांगितलं, 25 एक सीट आमच्या ह्या जोरामध्ये चालू आहेत, जास्त 1 आणि 2 वरती चालू आहे. विजयाची माळ 23 तारखेपर्यंत दूर आहे. परंतु जे काही होईल या महाराष्ट्रामध्ये, वंचित बहुजन आघाडीच्या मदतीशिवाय सरकार बसणार नाही, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.
सर, काँग्रेस म्हणते संविधान धोक्यात आहे आणि भाजपवाले संविधान डोक्यावरती घेऊन फिरतायत.
बघा, दोघांची पण असलियत लोकांना आज समजलेली. 400 का नारा दिया जिन्होंने, 400 पार करेंगे, संविधान बदल लेंगे. देशामधली आंबेडकरी जनता, संविधानाला मानणारी जनता, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी, मायनॉरिटीज, मुस्लिम समाज रस्त्यावरती आला आणि त्यांनी संविधान वाचवलं. म्हणून मी म्हणतो, इंडिया आघाडी जिंकली नाही तर संविधानाला मानणाऱ्यांनी त्यांचा विजय झालेला आहे, त्यांना त्या टप्प्यापर्यंत पोचून दिलेला नाही. काँग्रेसला जर आतापर्यंत संविधानाचा गौरव केला असता, 75 सालात बाबासाहेबांचा गौरव केला असता, तर ही विचारसरणी दिल्लीच्या तख्त्यापर्यंत पोचली नसती, हे देखील आपल्या मीडियाच्या माध्यमातून दाखवू इच्छितो, सांगू इच्छितो. म्हणून आम्ही संविधानवादी आहे. जे आज प्राईम मिनिस्टर दोन तिसऱ्यांदा बनलेली, त्यांनी ह्या वेळेला संविधान हातामध्ये घेऊन शपथ घेतली, डोक्यावरती लागलं. हेच प्राईम मिनिस्टर दोन वेळा देवाधर्माच्या शपथा घेऊन प्राईम मिनिस्टरची शपथ घेतलेली आहे, हे देखील तुम्ही मीडियामधून बघितलं असेल. आज लोकांना कळलेलं आहे की संविधान है, इसके लिए देश शाबूत है, हमारे हक और अधिकार है. मनुवादी व्यवस्था आली तर हा देश पुन्हा एकदा उद्ध्वस्त होईल, हे लोकांना कळलंय. म्हणून आज संविधानाचा गौरव होतो, ही आनंदाची गोष्ट आहे. जय भीम, जय संविधान.